तिसरा डोळा.
नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या नेतृत्वाखाली मिरज येथे भारतीय जनता पार्टी आयोजित दहीहंडी उत्सवाला मोठा प्रतिसाद लाभला. मिरज हायस्कूल क्रीडांगणावर दहीहंडीच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी टीव्ही मालिकेतील बाळूमामा व घरोघरी मातीच्या चुली फेम अभिनेते सुमित पुसावळे, घरोघरी मातीच्या चुली व रंग माझा वेगळा fame Reshma Shinde, dance India dance film Rutuja Junnarkar, निवेदिका दीप्ती हलवाई आदी कलाकारांनी उपस्थिती लावली होती. नेत्रदीपक आतषबाजी व लेझर शोचे यामुळे दहीहंडी सोहळ्यात रंगत आली होती. मुंबई डान्स ग्रुप यांच्या नृत्यांचा कार्यक्रम अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
मान्य श्री सुधीरदादा गाडगे यांचा सत्कार मान्य श्री काकासाहेब धामणे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
जोरदार टाळ्या, कमान.
चला गोल. एक मिनिट हरिभाऊ, ए तिघ टाईट, चौघ टाईट, चल होट होट, शाबास शाबास शाबास. लक्ष्मी मोठा गोल, लक्ष्मी वर वर, शाबास.
मी माझ्या घरी आलोय असं वाटतंय खरं तर म्हणजे. आणि मी मूळचा सांगली जिल्ह्याचा आहे, कारण असं म्हणतात जगात चांगली आपली सांगली, आणि त्यामुळं अगदीच घरी आलोय. आणि भाऊंबद्दल मी ऐकलं होतं बऱ्याचदा, प्रत्यक्षात भेटण्याचा पहिल्यांदा योग आला. आपल्या राज्याचे पालकमंत्री, कामगार मंत्री आणि इतकं मोठं समाजकार्य आहे भाऊंचं. आणि भाऊ, खरं तर तुमचा आदर आधीपासून होताच, पण आता तो आदर खूप वाढलाय, कारण मला आज कळालं की आईच्या शब्दाखातर भाऊंनी जनसेवेचं कार्य उचललं आणि त्या एका शब्दाखातर हजारो मातांचे चिरंजीव झालेले आहेत भाऊ. त्याबद्दल खरंच भाऊ तुमचा खूप खूप अभिमान वाटतो. तुमचं सामाजिक कार्य ऐकून खरंच खूप छान वाटलं. भाऊंनी कोविडमध्ये किंवा कोविडच्या नंतर सुद्धा रुग्णालयांसाठी खूप काही काही केलंय. जे आपल्या मिरजमध्ये सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं तुम्ही एम आर I machine दिली हे मला कळलं. दुष्काळग्रस्तांसाठी पाणी योजना तुम्ही आखलेल्या आहेत. तसंच आता कामगार मंत्री म्हणून तुम्ही काम करताय, तर आपल्या जे कामगार बांधव आहेत त्यांना तुम्ही काही घर वस्तू, ज्या घर उपयोगी वस्तू आहेत त्या सुद्धा तुम्ही देण्याचं सरकार पुढे तुम्ही आता हा प्रस्ताव मांडलेला आहे, हेही मला कळालं.
शेहेचाळीस लाख लोकांना आता याचा फायदा झालेला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत भाऊंसाठी. भाऊ, खरंच हे कार्य तुमचं असंच चालत राहो, तुम्हाला या मायबाप प्रेक्षकांचं असंच अफाट प्रेम मिळत राहो. आणि तुम्ही मगाशी म्हणला की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जोश जास्त आहे, तर मला असं वाटतं त्याचं ऊर्जा स्रोत तुम्ही आहे भाऊ. आणि अ, कुठेतरी तुमच्याकडून सगळ्यांना ती पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते, त्यामुळंच हा सगळ्या जनसमुदाय तुमच्या प्रेमाखातीर इथं जमा झालेला आहे. तर तुम्हा सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.